डोंबिवलीत प्रेमसंबंधातून एका पत्नीने प्रियकराच्या मदतीने कट रचत आपल्या पतीची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. धक्कादायक म्हणजे पतीच्या हत्येनंतर पुरावे नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह एका मोठ्या दगडाला बांधून विहिरीत पत्नीने फेकला. त्यानंतर आपल्यावर संशय येऊ नये म्हणून मिसिंग तक्रार देखील पोलिसात दाखल केली. मात्र 4 दिवसांनी मृतदेह विहिरीवरती तरंगत असलेला दिसला. त्यानंतर पोलिसांनी तपास करत पत्नी व तिच्या बॉयफ्रेंडला खाकी दाखवत विचारपूस सुरू केले. त्यांनी हत्येची कबुली दिली. रीता चंद्रप्रकाश लोवंशी व तिचा प्रियकर सुमित राजेश विश्वकर्मा असे आरोपींची नावे आहेत. रीता हिने त्यांनी 2 अल्पवयीन मित्रांच्या मदतीने 20 तारखेला पती चंद्रप्रकाश लोवंशी कामावरून परतत असताना त्याचे अपहरण केले. त्याला जंगलात नेत त्याच्यावर चाकूने वार केले. त्यानंतर नायलॉनच्या दोरीने गळा दाबून त्याची हत्या केली. पुरावे नष्ट करण्यासाठी रात्री 1:30च्या सुमारास त्याचा मृतदेह डोंबिवली आडिवली गावात एका विहिरीजवळ नेला. त्यानंतर मृतदेह दगडाने बांधून विहिरीत फेकून दिला. त्यानंतर स्वतः पोलीस ठाण्यात जात मिसिंग तक्रार दाखल केली. या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल करत पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम सुरू केले. DCP Sachin Gunjal, ACP Sunil Kurade, Ashok Honmane यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी राम चोपडे, संपत फटोळ, प्रशांत आंधळे यांच्या पथकाने तपास सुरू केला. पोलिसांनी चंद्रप्रकाश लोवंशी यांची पत्नी रीता हिची चौकशी सुरू केली. तिने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने पोलिसांना तिच्यावर संशय आला. पोलिसी खाक्या दाखवताच तिने तिचा प्रियकर सुमित विश्वकर्माचे नाव सांगितले. पोलिसांनी तात्काळ सुमित विश्वकर्माला ताब्यात घेतले. सुमित विश्वकर्मा व रीताचे अनेक वर्षापासून प्रेमसंबंध होते. चंद्रप्रकाश हा या प्रेमसंबंधाला अडचण ठरत होता. त्यामुळे या दोघांनी त्याला संपवण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी या हत्याकांडाचा अवघ्या 24 तासात पोलखोल करत सुमित विश्वकर्मावर व रीता लोवंशी या दोघांनाही अटक केली आहे.
याच्यामध्ये दावडीला राहणारा व्यक्ती चंद्रप्रकाश सुरेशचंद्र लोवंशी हा 20 तारखेला मिसिंग झालेला होता. त्या संदर्भात त्याच्या पत्नीने मानपाडा पोलीस स्टेशनला मिसिंगची कंप्लेंट दिली होती. परंतु त्याची बॉडी पिसवली शिवारातील नेताजी नगर परिसरात एका विहिरीमध्ये संशयास्पद परिस्थितीत मिळून आली. त्या बॉडीला साधारण 70 ते 80 किलो वजनाचा दगड वायर रोपनी बांधून बॉडीला बांधून ती बॉडी वरती येणार नाही फुगून या दृष्टिकोनातून पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीने आरोपींनी प्लॅन करून तो विहिरीमध्ये टाकलेला होता. परंतु 25 तारखेला सदर संदर्भात मानपाडा पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल असून गुन्हा दाखल झाल्यानंतर सिनियर PI Honmane, PI Gund आणि त्यांची टीम API Andhale, API Phadol यांनी अतिशय 3-4 प्रकारच्या टीम तयार करून यातील आरोपित सुमित राजेश विश्वकर्मा आणि यातील मयत इस्माची पत्नी रीता चंद्र प्रकाश लोवंशी या दोन आरोपींना ताब्यात घेऊन हा गुन्हा उघडकीस केलेला आहे. या गुन्ह्यात विधी संघर्षित बालकांचा देखील सहभाग आहे. आरोपींना पोलीस कस्टडी घेतलेली असून सदर गुन्ह्याचा सविस्तर तपास सिनियर PI Honmane हे स्वतः करत आहेत.
Bureau report, Nyay Darbar, Dombivli.